या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात भाजपा कार्यकर्ता संवाद अंतर्गत आमदार उमेश यावलकर यांच्या निवासस्थानी शनिवारी बैठक झाली. या संवाद कार्यक्रमात वरुड मोर्शी तालुक्यातील संपूर्ण भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. या संवाद दरम्यान अनेक मागण्या पुढे आल्या.
आज आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी भाजपा पदाधिकारी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य भाजपा पदाधिकारी इथे उपस्थित होते. चंदूभाऊ, काय सांगू शकाल, आज भव भव्य दिव्य संवाद मेळावा झाला, काय सांगू शकाल?
आज भारतीय जनता पक्षाचा जो संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, विधानसभा निवडणूक होऊन मी शपथ घेऊन जवळपास तीन महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला होता आहे आणि कार्यकर्त्यांसोबत मी रोजच संवाद साधतो, परंतु एक सामूहिकरित्या एक कार्यक्रम घ्यावा आणि भारतीय जनता पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना ज्या काही अडचणी आहे त्या सोडवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी काम व्हावं या उद्देशानं आज हा संवाद मेळावा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आयोजित करण्यात आला होता. आणि यासाठी जवळपास वरुड मोर्शी तालुक्यातून, दोन्ही तालुक्यातून हजारच्या जवळपास पदाधिकारी उपस्थित होते. सर्व लोक आज आलीत आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे या संवाद साधला. त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी अवगत केल्या आणि त्यासमोर त्यांच्या ज्या अडचणी आहे त्या सोडवण्याच्या दृष्टीनं निश्चितच मी आमदार म्हणून प्रयत्न करीन आणि हे आश्वासन, हे वचन मी त्यांना दिलेलं आहे. या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून तळागाळातला कार्यकर्ता एकत्र आला आणि येणाऱ्या निवडणुकीची रूपरेषा ठरवण्याच्या दृष्टीनं नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, ग्रामपंचायत असो, च्या दृष्टीनं या संवादामध्ये कार्यकर्त्यांसोबत चर्चा करण्यात आली. हा एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडला.
खरंच लोकनेता असा तर उमेशभाऊ यावलकर सारखा असावा. गेल्या तीन महिन्यापासून मी जर आमदार झालो, परंतु माझे कार्यकर्ते कुठे काय कार्यकर्त्याची कुठली नाराजी आहे किंवा कार्यकर्त्यांना कुठली जबाबदारी आहे आणि कार्यकर्त्यांना नेमकं काय हवं याकरता त्यांनी एक कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला आणि या कार्यकर्त्यामध्ये वरुड मोर्शीतील सर्व कार्य भाजपा कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांच्या त्यांच्या भावना जाणून घेतल्या. नेमकं प्रत्येकाला कार्यकर्त्याची काय अपेक्षा आहे, काय म्हणणं आहे, हे आज आमदार उमेशभाऊ यावलकर यांनी समजून घेतलं आणि कार्यकर्त्यांना कुठली जबाबदारी द्यायची आणि कार्यकर्ता काय असतो, म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांमुळे मी आज आमदार झालो, आज उमेशभाऊ यावलकर यांनी बोलून दाखवलं आणि आज आज वरुड मोर्शी मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते आज या मेळाव्याला उपस्थित झाले आणि आजचा कार्यक्रम हा एका आनंदमय कार्यक्रम झाला. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.